Hi friends, good morning. हा माझा लुक लुक दाखवते तुम्हाला. आज मी पडदे धुतले, ठीक आहे यार, पडदे धुतले मी, माहिती मी पडदे धुतले, माझ्याबरोबर एक ट्रॅजेडी झाली की ना मी पडदे धुतले, मी ना पडदे सफेद आहेत ना, हे पडदे बघितलं ना, हे सफेद पडदे, ह्याच्यामध्ये ना मी ना व्हॅनिश टाकलं. मला वाटलं की अजून जास्त सफेद निघतील म्हणून मी त्याच्यामध्ये व्हॅनिश टाकलं. And you know what, Vanish टाकल्यानंतर सफेद तर काय माहिती निघाले का नाही, पण व्हॅनिश डाग घालवतं ना, माझ्या पडद्यांवर व्हॅनिशने डाग आले. का असं व्हॅनिशने डाग येतात स्वच्छ कपड्यांवर, मला माहिती नाही आहे. ठीक आहे, तर मी पडदे धुतले, तर आता जरा नवीन पडदे पण मी घेणार आहे घराला लावायला. आणि ना आता तुम्हाला किचन दाखवते. या किचनमध्ये खूप राडा पडला आहे यार, खूपच राडा पडला आहे. तर मी मम्मीला बोलली की मम्मी प्लीज ये ना, मला किचन लावून दे. तर मम्मी बोलली उद्या लावूया. हे बघा किचन, ठीक आहे, किचनमध्ये खूप पसारा पडलाय. आणि शिफ्टिंगवाल्यांनी ना वॉशिंग मशीनचा पाईप काय माहिती कुठे घेऊन गेले. मी त्यांना फोन करते की भैया मेरा पाईप दो, पाईप दो, ते लोक उचलतच नाही आहेत. आता कशाला उचलतील ते लोक, आहे ना, आता त्यांचं काम झालं. तर मी ते पाईप नाही आहे म्हणून मी कपडे पण धुतले, एक बोरी भरून कपडे पडलेत ते धुवायचे, ठीक आहे. तर नाही येते आता, तर जाऊ दे, ते जेव्हा येईल तेव्हा येईल. आता कसं किचनचा पसारा असा आहे, मम्मी येईल मला हेल्प करून देईल, मम्मी तेव्हा लावेल. आणि मग तोपर्यंत मी ना गॅस लावलाय मी, पण आता भांडे असे तर कसं जेवण बनवू यार. आणि एक ना चिपकली बघितली मी तर मला खूपच भीती वाटायला लागली, माझ्या स्वतःच्या घरातच दहशत निर्माण झाली. तर ती जेव्हा जाईल तेव्हाच मी जेवण बनवणार आहे. तर म्हणून मी आता भूक लागली आहे खूप. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी होते, मी आता आली आहे घरी. तर मी आता काहीतरी बनवते थोडंसं मला खाण्यासाठी. Sorry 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 तर मी काहीतरी ऑर्डर करते बाहेरून खायला थोडंसं, ठीक आहे. मग खाऊन झाल्यावर ना मी दाखवते तुम्हाला मी काय करणार आहे ते. मी पेंट करणार आहे, ठीक आहे. मी काहीतरी आणलं आहे विकत, तुम्हाला दाखवते. तर थोडंसं खाते, मग एनर्जी येईल व्हिडिओ बनवायला आहे ना, ठीक आहे. तर मग थांबा तुम्ही, ओके. जेवण वगैरे करून झालं फ्रेंड्स दुपारीच, ठीक आहे. मी खाली गेली होती, मी ना काहीतरी हे आणलं आहे, कलर आणला आहे आणि ब्रश आणला आहे. तुम्हाला कळेलच लवकर मी कशासाठी आणलं आहे ते तुम्हाला दाखवते, ठीक आहे.
मला चहा आणून दिलाय, किचनमध्ये बनवू नाही शकत ना, पाठीमागे बघा चहा आणून दिलाय, चहा पिते. हा काय रस्त्यावरचा चहा नाही आहे, रस्त्यावरच दुकान आहे पण रस्त्यावरचा नाही आहे. तिथे ना हे गुळाचा चहा असतो ना, गुळाचा चहा तो आहे, तो मी आता चहा पिणार आहे, ठीक आहे. आणि चहा पिल्यावर ना मी पेंटिंग करणार आहे, ठीक आहे. मी एकटीच डान्स करत होती, खूप छान डान्स करत होती मी एकटी, खूप छान डान्स करत होती मी एकटी, ठीक आहे. आता चहा पिते, चहा पिऊन मग पाठीमागचा विजन बोर्ड दिसतोय, चहा पिऊन मग मी पेंटिंग करणार आहे. तुम्हाला दाखवते मी काय पेंट करणार आहे ते, ठीक आहे. मी कलर आणि ब्रश घेऊन आले, तुम्हाला दाखवलं ना मगाशी. तर आता चहा पिते, ओके. खूप घाम आलाय पण पिणार मी चहा, ओके.
काय काय करायला लागतं ना आपल्याला, आपण जेव्हा एकटं राहतो तेव्हा.
ॲडजस्टमेंट करायला लागतात. असं नाही की आपण एकटं राहतो तेव्हाच आपल्याला ॲडजस्टमेंट करायला लागतात, लोकांबरोबर राहिल्यावर पण ॲडजस्टमेंट करायला लागतात. पण एकटं राहिल्यावर काय की आपण कोणाला दोष देऊ शकत नाही ना, तुझ्यामुळे हे झालं, तुझ्यामुळे ते झालं. आपण सगळं स्वतःलाच बोलतो की ओके तू केलं ना, तू. सात वाजताचा अलार्म लावून ठेवते मी. हा आहे. तुम्ही बोलाल की मी का बाहेरून मागवते, कारण की मी बोलले ना तुम्हाला किचन सेट नाही केलं आहे. दोन कप चहा मी एकटीच पिणार आहे. ओ शिट, गळतंय का काय हे ग्लास खाली? चांगला लागतो याचा चहा. तिथे मी ना कधी कधी माहिती तिथे जाते, टपरी नाही आहे यार, दुकान आहे ते, ठीक आहे. तर तिथे जाऊन ना मी एकटी पिते, काय त्यात लाजायचं आहे. मस्त चहा आहे. तुम्ही म्हणाल दुसरा कप कोणासाठी, माझ्याचसाठी आहे, मीच पिणार तो. दोन कप चहा मागवला होता, एका कपामध्ये मन नाही भरत. मला वाटलं ती पिईल, पण नाही पिले ती. मी ना मातीचं ना ह्याचं उरली कसं असतं, उरली उरली घेऊन आली आहे मी. तुम्हाला उरली दाखवते. त्याला मी पेंट करणार आहे, ठीक आहे. त्याला मी पेंट करणार आहे, तेवढंच टाइमपास पण होईल माझा. आणि ना आवडतं मला. मी कुंड्या पण पेंट केल्या होत्या बघ, तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल गोल्डन कलरच्या. तुम्हाला पाहिजे तर मी परत दाखवते. त्याला पण जरा एक फ्रेश हात मारणार आहे. मी दाखवते तुम्हाला काय काय आणलंय ते, ठीक आहे. कलर आणि पेंट दाखवलं ना मगाशी तुम्हाला, सॉरी कलर आणि पेंट बोलते, कलर आणि हा ब्रश आहे. आणि हे मी यार मातीचे जरा सांभाळून काढते. हे खाद काय बोलतात त्याला मराठीमध्ये, काय बोलतात, खत, खत आणलं हे मी झाडांसाठी. आणि खूप दिवस झाले झाडांची काय केअर नाही केली. हे एक मी स्वस्त भेटलं मला, हे मला हॉलमध्ये लावायचं म्हणून घेतला. आणि हे ना उरली टाईप आहे, ठीक आहे. निगरे बाबा, उरली टाईप आहे. मला त्यांनी वन फिफ्टी रुपीजला दिला. ओके, तर ह्याला आम्ही ना सिरॅमिकचं फोर हंड्रेडला भेटत होतं, हे वन फिफ्टी. मला रासच पाहिजे होतं मातीचा, ठीक आहे. ह्याला मी ना पेंट करणार आणि तुम्हाला दाखवते पेंट केल्यानंतर. आणि एक ना लॅम्प घेतला, तो लॅम्प पण दाखवते तुम्हाला. एक मिनिट थांबा. सॉरी यार, माझ्या घरात खूप पसारा आहे. मी लावलं नाही घर, नंतर नीट लावेल, ठीक आहे. मला लगेच जज नका करू की हिचं घर किती घाण आहे ते. मी ला नंतर लावणार आहे. आत्ताच शिफ्ट झाली, तुम्हाला माहिती आहे ना सगळ्यांना. हे बघा, टाडा, मातीचा लॅम्प आहे हा पण मला वन फिफ्टी रुपीजला भेटला. छान आहे ना. दोनशे वीस बोलत होता, मी बोलले की भैया दोन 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 दीडशे में दोन नाही, शं-, शंभर रुपयाला मागत होते, मग तो वन फिफ्टी बोलला. म्हटलं ठीक आहे चल, एवढं पण नको कंजूसगिरी करायला. हा लॅम्प बघून मला शोले पिक्चरची आठवण आली. कंदील आहे हा, कंदील आहे ना. ह्याच्यामध्ये माहिती आहे बल्ब लावायचा आहे, ह्याच्यामध्ये होल्डरचा बल्ब असतो ना, इथून होल्डर असा लावून खालून इथून बल्ब. खूप छान आहे, मला खूप आवडला हा. दीडशे रुपयाला काय वाईट आहे यार. ह्याला पण आपण एकदम छान मी हँड पेंट करणार आहे. तुम्हाला असं वाटेल की हा मेटलचा, अ, आहे दिवा. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवेन पेंट केल्यावर. तर ह्या दोन वस्तू मी घेतल्या आहेत. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. मी ह्याला पेंट करेल, ठीक आहे. अ, तर मी तुम्हाला पेंट करून दाखवते कसं आहे ते. ओके है ना. खूप महिन्यानंतर पेंट करते मी खरं बघायला गेलं तर. <laughs> एक हात मारून झाला ह्याला. अरे बाबा उभा राहा नीट. एक हात मारून झाला ह्याला, ठीक आहे. हे आता ओलं आहे, मी हात नाही लावू शकत. आता मी ह्याला मारते कलर. ओके, मग हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. एक हात मारून झालाय, बघा कसं वाटतंय. फिनिश नाही आहे, मला जरा, अ, फटाफट फटाफट करायचं होतं. आणि हे उरली, ठीक आहे. उरली म्हणजे ही उरली नाही, ह्याला उरली म्हणतात, नाही तर तुम्हाला वाटेल की हे कलर मारायचा उरली. ठीक आहे, थोडासा आता तो कलर सुकू द्या. तो कलर सुकल्यावर परत त्याच्यावर दुसरा हात मारते, ठीक आहे.
कशी वाटते फ्रेंड्स मी पसारा इग्नोर करा, ठीक आहे. कशी वाटते? टिकली लावली आहे, मला टिकली लावायला खूप आवडतं. बिंदी, हा माझा लुक आहे, लुक ऑफ the day. जरा खाली चालली आहे फिरायला. पेंटिंग केली आहे मी, तुम्हाला नंतर दाखवेल, ठीक आहे. उद्या दाखवेन, कारण उद्या मी दुसरा हात मारणार आहे त्याच्यावर, त्यामुळे तुम्हाला, तुम्हाला दाखवेल ते, ठीक आहे. तर आजचा माझा कारनामा तुम्ही बघितलाच असेल, एवढाच माझा ब्लॉग होता, ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी काहीच केलं नाही दिवसभर, <laughs> माहिती आहे. तर आपण भेटूया उद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये, ओके, दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.